HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
महिन्याला 5,500 रुपये बिल आहे, तर 2-3 वेळेस आम्ही वर्षभरपासून इथं चक्रा मारतोय.
त्या कंपनीला आपण हरामखोर का बोललो असं? कारण हरामखोर म्हणजे हरामाचं खाणार आहे. हे हरामाचं कसं खातात फक्त मी ज्या तुम्हाला थोडंसं प्रत्यक्षात सांगतो. हे बिल आहे एका महिन्याचं, स्थिर आकार आहे 132 रुपये, वीज आकार आहे 1773 रुपये, म्हणजे जवळपास 1905 रुपये हे बिल एका महिन्याचं आहे. परंतु त्यात त्यांनी जे हरामाचं जे म्हटलं ते हरामाचं काय काय ते तुम्ही ऐका. 276 रुपये वाहन आकार, 84 रुपये इंधन समायोजन आकार, वरती वीज शुल्क आकारल्यावर सुद्धा खाली 16% वीज शुल्क म्हटलेलं आहे 362 रुपये. म्हणून असं जवळपास 1905 रुपये बिलाला जवळपास 722 रुपये ऍड करून आणलेले आहेत. म्हणून चिचगे साहेब 50 रुपये नाही, एका मीटर मागे 700 रुपये यांनी जास्त घेतलेले आहेत. असे लाखो मीटर मालेगावमध्ये आहेत. यांना हरामखोर नाही, हरामखोरपेक्षा जास्त मोठी पदवी असेल तर ती आज आपल्याला इथे द्यावी लागेल.
आजच्या तारखेला 25,000 काही वरती बिल आलेले आहे. याचं रोजच्या रोज बिल वाढू राहिलं, याला पर्याय काय करायचा? म्हणून मी आबासाहेबांकडे गेलो, तरी माझ्याकडे बघून काहीतरी करा आबासाहेब.
हा फक्त आबासाहेबांचा टेलर आहे. हा अन्याय हा मालेगाव शहरावर, मालेगावच्या गरीब जनतेवर ही MPCL company करते आहे. त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी सर्व पक्षीय जन आंदोलन या ठिकाणी आपण उभारलेलं आहे. आणि त्याचा खरा शिल्पकार आदरणीय सुनील आबा गायकवाड यांनी या आंदोलनाची हाक दिली.
लाइट मीटर चेक करने के लिए आते, इतनी बड़ी मशीन लेके आते, वो उनका टेक्निकल उनको ही समजता, दोनों जन एक दूसरे से बात करते, हा काहीतरी फरक दिसतं आपल्याला, एवढं समजतं का, असं काहीतरी बोलताय ते. आणि नंतर आहे ना फायनल डिसिजन सांगतात, नाही तुमचं मीटर बरोबर आहे म्हणे. हीच प्रॉब्लेम आहे ते. त्यांच्या जाऊन काय मीटर चेक करायचं नाही, काहीच नाही, त्यांची हकालपट्टी करा. आणि सर्वांना मी निवेदन करतो, आम नागरिक स्वतःहून या अशा आंदोलनाने जुडा आणि सर्वजण सहकार्य करा. धन्यवाद.
या आंदोलनाची व्याप्ती, दाहकता, तीव्रता येत्या काळामध्ये निश्चितपणाने वाढणार आहे, कारण हे निर्डावलेले आहे. कारण याच्यामध्ये आबासाहेब सर्वच भरडले जात आहेत आणि ही मुजोर कंपनी आलेल्या लोकांना, आता ज्येष्ठ नागरिक असतील, सर्वसामान्य गोरगरीब जनता असेल, कुणालाही समाधानकारक वागणूक किंवा ट्रीटमेंट यांच्याकडून दिली जात नाही आणि म्हणून एवढा मोठा रोष हा लोकांच्या मनामध्ये आहे.
MPCLचं वीज कंपनी हटाव, मालेगाव बचाव. मालेगाव शहरात जसं म्हणतो आबासाहेब, आपण एखाद्याने जर आपले पैसे खाल्ले तर आपण त्याला लाजे काजीने त्याच्या तोंडावर आपण भाडखाऊ म्हणतो. तशी ही भाडखाऊ कंपनी आपल्या मालेगाव शहरावर, आपल्या गोरगरीब जनतेच्या नावावर लादलेली कंपनी. तर कधीही लाईट गेल्यावर आपण जर त्यांना कंझ्युमर नंबरला त्यांचा नंबर घेतला तर आपण जर त्यांना कॉल केला तर कॉल आपल्याला सायना सबस्टेशन जवळ त्यांचं कॉलिंग सेंटर आहे तिथे करावा लागतो. तो कॉल केल्यानंतर 10 मिनिटात, अर्धा तासात ते दखल घेतात. पण त्यांच्यासाठी आपण चिडून बोललं तिकडून शिवीगाळ करतात. या भाडखाऊ कंपनीने तिथे सगळे रात्री पार्टीचे सगळे दारुडे मुलं तिथे बसवलेले असतात. त्यांच्याकडे जर आपण अरेच्छ भाषेत जर थोडंफार वागले तिथून आपल्याला शिवीगाळ करतात. त्याच्यानंतर आपण जा विचारायला इथे आलो तर इथे कुलपं असतात. इथून जर उपकार थिएटरच्या बॅक साईडला तिथं जर गेलो, तिथं गेल्यानंतर त्यांना जा विचारायला गेल्यानंतर तिथं आम्ही तिथं आम्हाला कोणी उत्तर द्यायला बांधील नसलेला एकही अधिकारी तिथे नाही, या कोणी सांगायला टेक्निशियन नाही. तिथे आम्ही जा विचारायला गेल्यानंतर तिथून काही यांचेच काही कर्मचारी तिथून दगडफेक केली. असा माझ्याकडे अधिकृतरित्या व्हिडिओ. त्यांना जा विचारायला गेल्यावर तिथून दगडफेक झाली आमच्यावर. त्यांना विचारले दगडफेक कोणी केली, तर आम्हाला माहिती आहे की MPCLचं जे कार्यालय त्याच्या मागून 4-5 पोरं आले, त्यांनी आमच्यावर दगडफेक केली, कार्यालयातलेच पोरं. या अशा भाडखाऊ कंपनीला इथून हटवलंच पाहिजे.
4 वर्षापूर्वी आपल्यापैकी एकाही कुठल्या सुज्ञ माणसाने असं सांगितलं नव्हतं की जी कंपनी चालू होती महाराष्ट्र शासनाची, ती कंपनी जाऊन प्रायव्हेट कंपनी आणावी अशी आपल्यापैकी कोणाचीही मागणी नव्हती. मग ही कंपनी काय आणली गेली? कंपनीने आले आले काय केलं तर त्यांनी वीज मीटर बदलली. वीज मीटर ह्या नावाखाली बदलली की इथं चोरी होते आणि त्यामुळे नवीन वीज मीटर आणली. आधीची कंपनी चे वीज मीटर काढण्यात आले आणि नवीन जे वीज मीटर लावण्यात आले त्याचे बिल बघितल्यानंतर गरगरायची वेळ आपल्या सगळ्यांवर आलेली आहे. आधीच्या वीज कंपनीमध्ये फोन केल्यानंतर उत्तरं दिली जायची. आताच्या वीज कंपनीमध्ये फोन केल्यानंतर शिव्या दिल्या जातात. ही जी कंपनी आलेली आहे ही सरळ सरळ तुमच्या माझ्या घरावर दरोडा टाकण्यासाठी आणि दिवसा ढवळ्या दरोडा टाकण्यासाठी ही कंपनी आलेली आहे. आणि म्हणून हे जे आंदोलन उभं राहिलेलं आहे या आंदोलनाला एक जन आंदोलनाचं स्वरूप यायला हवं.
आज सुबह 8, 8:30 बजे आबा का फोन आया कि Malegaon power supply private company के खिलाफ में धरना आंदोलन है और ऑल पार्टीज है।
तो मैंने उनसे कहा कि ऑल पार्टीज म्हणजे क्या, मतलब मध्य भाग के लोग है क्या उसमें? तो बोले नहीं, मध्य भाग के लोग नहीं है, सब बाह्य के लोग हैं। तो बोला मैं जरूर आऊंगा। मैं अभिनंदन करता हूं सुनील गायकवाड़ साहब का और सभी ऑल पार्टीज सभी नेताओं का कि ये आंदोलन का समय बहुत अच्छा है, इसका टाइमिंग बहुत अच्छा है। यहां कोई राजकीय भाषण नहीं करना है, लेकिन आज मैं हमारे मीडिया के माध्यम से मालेगांव शहर और मालेगांव तालुके की जनता को माहिती देना है और कुछ मालूमात देने के लिए यहां पर उपस्थित हुआ हूं। जब महाराष्ट्र की सरकार ने, ऊर्जा विभाग ने पहला टेंडर जब ये मालेगांव शहर का निकाला, जब महाराष्ट्र के अंदर अकोला शहर था उसमें उसका भी टेंडर फ्लैश हुआ था। एक मालेगांव मध्य का था टेंडर और मुमरा का एक टेंडर था। ऐसे 3 टेंडर एक साथ में महाराष्ट्र की सरकार ने, ऊर्जा विभाग ने फ्लैश किया था, टेंडर निकाला था और अकोले का टेंडर रद्द हो गया था। वहां के लोकल सत्ताधारी आमदारों ने, उस वक्त की सरकार के सत्ताधारी आमदारों ने उसका विरोध किया और वो अकोले शहर का जो टेंडर निकला था उसको डिलीट कर दिया गया, उसको उस टेंडर से बाहर कर दिया गया। उस वक्त मैं सरकार के विरोधी पक्ष का आमदार था। मैंने खुद विधानसभा के अंदर कि मालेगांव मध्य का भी टेंडर रद्द किया जाए, हमको प्राइवेट कंपनी नहीं चाहिए, हमको महावितरण ही चाहिए। इस तरीके का सभागृह के अंदर मैंने निषेध भी किया था और विरोध भी किया था। टेंडर निकला था मालेगांव मध्य का, लेकिन मैं ये बता रहा हूं कि मालेगांव बाह्य मतदार संघ का बाद में वो ऐड किया गया था। जब तक वो टेंडर में मालेगांव बाह्य विधानसभा क्षेत्र का कोई उल्लेख नहीं था। सवाल ये है, प्रश्न ये है कि ये बाद में कैसे आया, इसके ऊपर तुमको विचार विमर्श करने की जरूरत है और इस बाह्य मतदार संघ की जनता को भी इसके ऊपर विचार करने की आवश्यकता है। ये प्रश्न छोड़ के मैं जा रहा हूं, अगर मेरी बात गलत निकली तो तुम्हारा जूता मेरा सर रहेगा।
और मैंने इसके लिए आबा से कहा कि मालेगांव मध्य के लोग भी है क्या आज के धरने में? क्योंकि मैं जो सेटलमेंट कर लेता है कंपनी से या सरकार से, मैं उसके साथ बैठता ही नहीं हूं। और मुझे विश्वास है कि यहां पर बैठने वाले सेटलमेंट लोग नहीं है, लड़ने वाले हैं और जीतने वाले लोग हैं। इसके लिए आज मैं आपको धरने के अंदर पाठिंबा देने के लिए खड़ा हुआ हूं।
खास करून तुमचं अभिनंदन. 80% समाजकारण आणि 20% राजकारण कशाला म्हणतात याच्याकरता तुम्ही सर्व पक्षीय लोकांना जमा केलं, म्हणून खास करून आमच्या सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांच्या वतीने तुमचं अभिनंदन करतो. पहिली तर एक जनसंपर्क अधिकारी मराठी करणारा तो ताबडतोब नेमला गेला पाहिजे. तुमची बंगाली भाषा आणि हिंदी भाषा आम्हाला चालणार नाही. आमच्या माणसाचं जे रेकॉर्ड आहे मराठीमध्ये तुम्ही आम्हाला सांगायला पाहिजे. ही पहिली आमची मागणी राहणार आहे. आणि एवढ्या 2, 4, 8 दिवसात नाही झालं तर मग सिंग, तुमचं नाव सिंग आहे पण मराठीमध्ये म्हण आहे, आली अंगावर तर घेतले शिंगावर. आणि आम्ही जर कधी त्याच्या मागे लागलो तर आता फक्त एक पक्ष नाही, सर्व पक्षीय एकत्र झालेले आहेत. जसं आसिफनी बाईंनी सांगितलं त्यावेळेस आपण कोणी मागणी केलेली नव्हती. फक्त मोजक्या शहरांमध्ये प्रायव्हेट लिमिटेड कंपन्या द्यायच्या आणि त्याच्यामध्ये चोऱ्या होतात हे दाखवायचं. आज आम्ही फक्त एक सर्वपक्षीय म्हणून सामान्यपणे चांगल्या पद्धतीने फक्त धरणे आंदोलन याच्यातून प्रयत्न करीत आहोत. वरिष्ठ अधिकारी, शासन पातळीवरचे, महसूल खात्याचे पोलीस अधिकारी, तुम्ही सर्व आहेत, पत्रकार बंधू, दखल घेऊन घ्यायची असेल तर त्वरित घ्या. आमचे पदाधिकारी तुम्हाला वेळ काळ देतील. त्याच्यात जर सुधारणा झाली नाही तर मग मालेगावकर नागरिक काय आहेत, सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली मालेगावची जनता काय करू शकते हे पूर्ण देशाने, महाराष्ट्राने अनुभवलेले आहे. याची दखल त्वरित घ्यावी. आमचा सर्व पक्षाच्या वतीने, सर्व नेत्यांच्या वतीने, मी तर माझ्या पक्षात आहे पण सर्व पक्ष सर्वांच्या वतीने मी या आंदोलनाला पाठिंबा व्यक्त करतो.
हार्दिक अभिनंदन आणि आभार मानते. भाजपा महिला मोर्चाच्या वतीने मी हार्दिक आबासाहेब, आपण कायमच मालेगाव वासियांच्या छोट्या छोट्या तक्रारीची दखल आपण आजपर्यंत घेतली आणि दखल घेऊन ते कामं सर्व मार्गी लावले. पण आज आबासाहेब खऱ्या अर्थाने आज ज्या समस्येला आपण आज हा विषयाला आपण हात घातला आहे, हे कार्य आपलं खूप उल्लेखनीय आणि अवर्णनीय आहे. आबासाहेब, आपल्या आज घराघरातली समस्या आहे अवाजवी बिल, हे घराघरातली मोठी समस्या बनून झाली, समस्या आज बनली आहे. आबा, माझ्या महिला मोर्चाच्या वतीने माझा जाहीर पाठिंबा आपल्या कायमच या आंदोलनात असेल.
महिला या ठिकाणी पुंजाबाई, अपंग राजेंद्र परदेशी आणि वाघ साहेब यांचा अनादर करणाऱ्या या MPCL कंपनीच्या अधिकाऱ्यांचा सत्यानाश हो याचा मी त्यांचा या ठिकाणी निषेध नोंदतो. 12 बलुतेदार मित्रमंडळ आणि आम्ही सर्व सहकारी तुमच्या खांद्याला खांदा लावून जी तुम्ही पुढे आंदोलनाची दिशा ठरवाल त्यामध्ये आम्ही तुमच्या पाठीशी ठाम उभं राहू आणि जाहीर पाठिंबा या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी जाहीर करतो. ज्या भागामध्ये, ज्या शहरांमध्ये जास्त वीज चोरी होती तिथे ते खाजगीकरण झालं नाही. आता ज्या ठिकाणी आसिफ भाईंनी ठेवलं की तिथे त्यांनी विरोध केला, खाजगीकरण त्या ठिकाणी हाणून पाडलं. मग या सगळ्या शहरांमध्ये मालेगावपेक्षा जास्त लॉसेस असताना, चोरी असताना तिथलं खाजगीकरण कंपनी तिथे आली नाही आणि आपलं खाजगीकरण या ठिकाणी लॉसेस कमी इथे आले असताना आपल्यावर हे खाजगीकरणाचं भूत आपल्या मालेगावकरांच्या मानगुटीवर दिलं, तर हे कोणी दिलं? ज्या ज्या सरकारने, ज्या ज्या ऊर्जा मंत्र्यांनी, ज्या ज्या लोकप्रतिनिधींच्या आशीर्वादाने हे मालेगावकरांच्या गोरगरीब जनतेच्या मानगुटीवर हे खाजगीकरणाचं भूत आलं असेल, त्या त्या ऊर्जा मंत्री, त्या त्या सरकार, त्या त्या लोकप्रतिनिधींचा सुद्धा मी तमाम जनतेच्या वतीने सत्यानाश हो अशा प्रकारचा निषेध करतो. उद्याला जर जाऊन तुम्ही एखादा गुन्हा दाखल केला, वीज बिल कट केलं, त्यांची तक्रार तुमच्याकडे आहे आणि त्यांच्या पोच सगळे आमच्याकडे आणि त्या ग्राहकाकडे असतील, जर तिथे काही आत्महत्येचा प्रयत्न आणि चुकीचा प्रकार झाला तर तुमच्यावर गुन्हा दाखल केल्याशिवाय, तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय आम्ही मालेगावकर शांत बसणार नाही. 20 कोटी रुपये दरवर्ष मेंटेनन्सला घेतात. जीर्ण तारा, वाकडे झालेले पोल, खराब झालेल्या डिप्या, तिथल्या झालेल्या खराब वायरिंग, त्याच्यामुळे आर्थिंग उतरते आणि मग त्या आर्थिंगच्या माध्यमातून कॅम्पामध्ये आता घटना घडली की त्या ठिकाणी म्हशी आणि त्या झोपड्याला आग लागली, 4-5 म्हशी त्या ठिकाणी शॉक लागून मेल्या. मागच्या 3-1 वर्षापूर्वी आमच्या त्या भागामध्ये सुद्धा जीर्ण तारा त्या ठिकाणी तुटल्यात आणि चालू तार तुटल्यामुळे त्या ठिकाणी गायी मेल्यात. उद्याला आता पावसाळा चालू झालेला आहे आणि तुम्हाला मेंटेनन्ससाठी 20 कोटी रुपये तुम्ही दरवर्षाला घेतात. मग तुम्ही या 5 वर्षामध्ये किती तारा बदलल्यात, किती डिप्प्या बदलल्यात, किती जीर्ण पोल बदलले, हा सुद्धा संशोधनाचा भाग आहे. आणि जर त्या त्या मेंटेनन्सचा खर्च तुम्ही केलेला आहे तर मग तारा तुटल्याच कशा आणि तुटतील कशा? यांचं षडयंत्र चाललेलं आहे आबा.
यांनी ठरवून 319 कोटी एका वर्षामध्ये लॉस झाला सांगितलं. पेपराला याला, सकाळला याला. मला सांगा मायबाप, तुम्ही एवढ्या तीन तीन पटीने बिल वसूल करता, 20-20 कोटी रुपये मेंटेनन्सचे खर्च करत नाही, एवढे जाचक वसूल करून तुम्ही लॉसेस मध्ये कसे आहात? आणि लॉसेस मध्ये बी थोडे नाही थाकडे नाही, दिवसाला 1 कोटी रुपये लॉसेस. ही ठरवून षडयंत्र आहेत या सगळ्यांचं. 300 कोटी त्यांनी जाहीर केले, हे ठरवून सगळे मंत्रालयापासून ऊर्जा मंत्र्यांपासून या अधिकारी तर लोकप्रतिनिधींपर्यंत हे 319 कोटी लॉसेस दाखवतील. आणि 5 वर्षाचे 1,750, 1500 1600 कोटी झाले रामदास भाऊ, आणि हे 1600 कोटी रुपये इथे लॉस दाखवतील. आणि मग हे मंत्रालयात अर्धे हे, अर्धे अधिकारी, अर्धे कंपनी, अर्धे ऊर्जा मंत्री असे हे दाखवतील आणि भाड खाऊन जनतेकडून कष्टाचे वसूल करून हे तिथे भाड खातील आणि त्या कंपनीला माफ करतील. अशा प्रकारचं षडयंत्र चाललेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये जी काही आंदोलनाची दिशा आपल्या सगळ्यांच्या विचार विनिमयाने ठरेल, अशी बाई या ठिकाणी सांगून गेले. त्यांच्या सगळ्यांच्या वतीने जे आंदोलन ठरेल त्या आंदोलनाला तडीस नेल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही आणि आमचा तुम्हाला जाहीर पाठिंबा राहील हे या ठिकाणी नमूद करतो.
करना ही पड़ेगा आपको, मालेगांव में रहना है ना तो करना ही पड़ेगा. धन्यवाद.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.